शिंदे सर आणि कांचन पाटील ताई. मैदान क्रमांक दोन वर सुरू असलेला सामना कुर्जे विरुद्ध तलासरी मुली. त्या ठिकाणी पंचायत दिलीप सुतार सर, वैभव एखंडे सर, नितीन दांडेकर सर आणि प्रमिलाताई गुणलेखक व वेळाधिकारी ही जबाबदारी पार पडत आहेत. मैदान क्रमांक दोन वरचा सामना लगेचच सुरू होत आहे.
Bluetooth disconnected.
Ground number एक आणि ग्राउंड नंबर दोन वर सामना त्या ठिकाणी सुरू आहे. ग्राउंड नंबर तीन वरचा पण सामना जवळपास त्या ठिकाणी संपल्याची चिन्हे दिसत आहेत. त्यानंतर ग्राउंड नंबर तीन वर लगेच सामना त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. ग्राउंड नंबर तीन वर दोदडपाडा विरुद्ध कुर्जे. ग्राउंड नंबर तीन वर जर सामना संपला असेल तर त्या ठिकाणी दोदडपाडा आणि कुर्जे या दोन संघामध्ये सामना लावायचा आहे. पंच म्हणून काम पाटील, आवेश पाटील सर आणि विनोद दुमाना सर. तदनंतर गुरुलेखक म्हणून स्मिताताई आणि वेळाधिकारी म्हणून सुरेश सदर सर. ग्राउंड नंबर तीन वर आपण ताबा कायम ठेवायचा आहे.
माझ्या मातीतला मर्दानी खेळ, जिथे लागतो शक्ती आणि युक्तीचा ताळमेळ, त्याचे गातो मी गुणगान. जो खेळ आहे उभ्या महाराष्ट्राची शान. सारे खेळ मागे पडले अशी मारली रे मुसंडी. हर एकाच्या ओठी आता एकच खेळ, कबड्डी.
अतिशय सुंदर असं खेळाचं प्रदर्शन या शाळेमध्ये होत आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आजचा हा सुवर्णयोग जुळून आलेला आहे आणि आजच्या या स्पर्धेसाठी अनेक मान्यवरांचं, दानशूरांचं उत्तम असं सहकार्य या स्पर्धेसाठी लाभलेलं आहे. त्यामध्ये युवक मंडळ सावरोळी.
आत्ताच ग्राउंड नंबर तीन वर मुलांचा सामना झाला. दुसऱ्या फेरीतला पहिला सामना तलासरी विरुद्ध उपलाट पाटीलपाडा. यामध्ये तलासरी संघ वीस गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि पराभूत झालेल्या संघाचं गोड असं कौतुक.
स्वयंसेवक ग्राउंड नंबर तीन वर घेऊन जा. ग्राउंड नंबर तीन, ग्राउंड नंबर एक वर वरखंडा विरुद्ध मोडगाव या दोन संघामध्ये सामना या ठिकाणी सुरू आहे.
चालून जातो या खेळ निधड्या छातीचा. रांगडार खेळ हा खेळ आपल्या मातीचा, अंग चालून जातो या हा खेळ निधड्या छातीचा. धूळ उडून केले तयारी, धूळ उडून केली तयारी, आता आली हो आमची बारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
मैदान क्रमांक तीन वर धोदडपाडा विरुद्ध कुर्जे हा सामना लगेच आयोजकांनी सुरू करायचा आहे. धोदडपाडा विरुद्ध कुर्जे त्या ठिकाणी पंच आहेत आयुष पाटील सर, कुमारा सर, गुणलेखक स्मिता कटाले मॅडम, वेळाधिकारी सुरेश शेगल सर यांनी आपला सामना त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. आयोजकांनी आपले संघ तयार ठेवायचे आहेत. धोदडपाडा विरुद्ध कुर्जे मुले सामना सुरू करायचा आहे आपला. अत्यंत शिस्तबद्ध आणि वेळेमध्ये आपण या सामन्यांचं नियोजन या ठिकाणी पार पाडत आहोत. सर्व गुणलेखक पंच तसेच ग्रामस्थ खेळाडू यांचं उत्तम असं सहकार्य आणि खेळाचं प्रदर्शन खेळाडूकडून या ठिकाणी होताना दिसत आहे. अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये सावरोलीच्या या शाळेमध्ये आजच्या या क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहे. या स्पर्धेसाठी अनेक मान्यवरांकडून, दानशूरांकडून वस्तू स्वरूपात तसंच आर्थिक स्वरूपामध्ये देणगी प्राप्त झालेली आहे. त्यामध्ये अनिल राजपूत पाचशे रुपये, देवदत्त मालकरी दोनशे रुपये, अविनाश मालकरी पाचशे रुपये, ज्ञानमाता सहकारी पतपेढी दोन हजार रुपये, तसेच आकर्षक अशी प्रमाणपत्रे सर्व खेळाडूंसाठी युवक मंडळ सावरोली यांच्याकडून उत्कृष्ट चढाई व पकड यासाठी उत्कृष्ट चषक तसेच शिक्षक व खेळाडूंसाठी गोड असा सरबताची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे विद्यमान शाळेचे मुख्याध्यापक माननीय सदू काटेला सर यांच्याकडून प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ क्रमांकाच्या विद्यार्थी तसेच विद्यार्थिनीसाठी आकर्षक अशा चषकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायला काहीच हरकत नाही. आपण टाळ्या वाजवून जरा खेळाडूंना एकदा प्रोत्साहन देऊया जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये. टाळ्यांचा आवाज वाढवा जरा, म्हणजे खेळाडूंना उत्साह येईल.
रायडरला सुटला केव, त्यानं मिशीला मारला ताव, मनी ध्यान त्याचं एकमेव, दोघा तिघांना घेऊन यावं. रायडरला सुटला केव, मिशीला मारला ताव, मनी ध्यान त्याचे एकमेव, दोघा तिघांना घेऊन यावं. आता जगाला जिंकायाची, आता जगाला जिंकायाची सुरू झाली तयारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
सावरोली गावचे ग्रामस्थ अरुण मालकरी, ग्रामपंचायत सदस्य अरुण मालकरी आणि
साती जण तुरंगावर गडी झाला
अविनाश आणि सुहास मालकरी यांचं आजच्या या सामन्यासाठी हार्दिक हार्दिक स्वागत. आपण स्टेजवर यायचं आहे,
दिली कवर
आपल्याला विनंती.
ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री स्नेहल पाचनकर सर यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते या दोन्ही मान्यवरांचं हे कागदी पुष्प देऊन यथोचित असं स्वागत करावं.
ती जोरदार
हार्दिक स्वागत.
गडी झाला पुरा गपगार. या खेळाची किमया न्यारी, या खेळाची किमया न्यारी, भारी अंगात थरथरारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
सर तिची सर्व्हिस ना काय?
रणरागिणी ती बहादूर उतरली मैदानावर गाजवून.
युवक मंडळामधून अंकित मालकरी आणि सचिन घोरकाना यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी मंचावर उपस्थित राहायचं आहे.
युवक मंडळाचे प्रतिनिधी आपलं देखील शाळेतर्फे खूप खूप या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आपण मंचावर येऊन आमच्या स्वागताचा स्वीकार करायचा आहे.
अंकित मालकरी आणि सचिन घोरकाना युवक मंडळ.
आजच्या या आंतरशालेय कबड्डी स्पर्धेसाठी पंच गुणलेखक वेळाधिकारी यांचं उत्तम असं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. अनेक क्रीडा रसिक या ठिकाणी उपस्थित आहे, क्रीडा स्पर्धांचा आस्वाद घेत आहेत. निसर्गाने सुंदर अशा प्रकारचं वरदान दिलेलं आहे या शाळेला. आजूबाजूने असलेला हिरवीगार वृक्ष झाडी यांच्या सावलीमध्ये हे क्रीडा रसिक सरबताचा तसेच क्रीडा स्पर्धेचा आस्वाद घेत आहेत. आजच्या या क्रीडा स्पर्धांसाठी वस्तू स्वरूपामध्ये चित्रा प्रवीण पाटील मॅडम, सुनील शिंदे मॅडम यांच्यातर्फे यांच्यातर्फे वस्तू स्वरूपात देणगी प्राप्त झालेली आहे. आपलं हार्दिक हार्दिक आभार.
स्नेहल सरांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते या युवक मंडळाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं यथोचित असं स्वागत करावं. त्याचबरोबर या ठिकाणी विनायक रायत उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आमच्या शाळेच्या वतीने यथोचित असं स्वागत. विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हे कागदी पुष्प देऊन अंकित मालकरी युवक मंडळाचे प्रतिनिधी.
सर टायमिंग रेडर बाद ना?
ती बहादूर उतरली मैदानावर गाजवून मैदान सारा भल्या भल्याला केलंय गार.
दाही दिशात दुमदुमणारी, दाही दिशात दुमदुमणारी दुर्गा भवानीची ललकारी. खेळ कबड्डी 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 भारी, कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
पुन्हा एकदा गांगणगाव विरुद्ध सिसने या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहणार आहेत श्री सुहास दांडेकर सर आणि श्री मोहन पाचलकर सर. गुणलेखक म्हणून काम पाहतील सुनील शिंदे सर आणि कांचन पाटील ताई.
ए कडक लाव, आला काय ठोक.
मध्यंतरीनंतर सामन्याच्या मध्यंतरीनंतर या शाळेचे जे स्वयंसेवक विद्यार्थी आहेत त्यांनी कृपया गोळ्या द्यायच्या आहेत दोन्ही संघाला आणि व्यवस्थापक शिक्षकांनी कृपया गोळ्या मागून घ्यायच्या आहेत.
मध्ये असलेल्या खेळाडूंनी तसेच रिकामे खेळाडू असतील किंवा पाहणारे प्रेक्षक असतील त्यांनी पुन्हा एकदा विनंती की आपण मैदानाच्या बाहेर जायचं आहे. बाहेरच्या बाजूने, बांबूच्या बाहेरच्या बाजूने किंवा इकडे सावलीमध्ये उभे राहून खेळाचा आस्वाद घ्यायचा आहे. मध्येच उभे असलेले खेळाडू ग्राउंड नंबर दोनच्या समोर स्वयंसेवक विद्यार्थी या खेळाडूंना बाहेर काढायचं आहे. स्वयंसेवक खेळाडू यांनी मधल्या उभ्या असलेल्या खेळाडूंना तसेच प्रेक्षकांना बाहेर काढायचं आहे. आपण सावलीमध्ये जायचं आहे, कृपया बाहेरच्या बाजूने जाऊन सावलीमध्ये थांबू शकता आपण.
हे सर्व दुसऱ्या फेरीतले सुरू आहेत.